एका एकरातून वर्षाकाठी चार ते पाच लाख रुपये जर आपल्याला उत्पादन घ्यायचं असेल. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राहुल तांबे चिंचपूरमधून. तर आज आपल्या आळ्या शेडमध्ये आलेले आहे. शेडमध्ये आणताना आपले वीस ट्रे होते. वीस ट्रेचे आपण पूर्णपणे जे बेड होते ते यावरती टाकले आणि पहिली फिडिंग आपण सकाळी केली होती. आज तास ही संध्याकाळची आपली दुसरी फिडिंग आहे. दुसऱ्या फिडिंगच्या वेळेस आपण ज्या पहिल्या फिडिंगला ज्या फांद्या टाकल्या होत्या त्या उचलून आपण सगळीकडे बेडवरती पांगून दिलेलं आहे, म्हणजे अळ्यांना पेसिंग करून दिलेली आहे. आणि त्यानंतर आता आपण अळ्यांची दुसरी फिडिंग करणार आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता, सकाळचा पाला आपला पूर्णपणे अळ्यांनी खाल्ला होता. त्यानंतर आपण अळ्यांना ज्या सकाळच्या फांद्या टाकल्या होत्या त्या या पद्धतीनं पांगवून घेतलेल्या आहे. आपल्या अळ्यांची कंडिशन या पद्धतीने आहे. आता या पांगवायचं काम चालू आहे या पद्धतीनं असं. तर दुसरी फिडिंग आपण आज करून घेऊ. तर या पद्धतीने आपण दुसरी फिडिंग करायची आहे. आता सरसकट आपण एक एक फांती यावरती टाकून द्यायची आहे. शेतकऱ्यांकडे एक एकर क्षेत्र आहे तर वर्षाकाठी पाच ते सहा लाखापर्यंत जर आपल्याला उत्पादन काढायचं असेल आणि बॅच जर सक्सेस करायचे असेल तर आपले पाठीमागचे सर्व व्हिडिओ बघून घ्या. त्यावरती आपण शेड क्लिनिंग कसं करायचं हे पण दाखवलेलं आहे. त्यावरती बऱ्यापैकी माहिती आपल्याला भेटून जाईल. आणि जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, इंस्टाग्रामवर आपल्याला फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक व्हिडिओ प्रॉपरली माहिती मिळेल. शेड निर्जंतुकरण किंवा बॅच कशी सक्सेस करायची याचे बरेचसे व्हिडिओ आपल्या पेजवरती आहे. तर हिवाळी बॅचचं नियोजन करत असताना आपण या मरकुऱ्या वगैरे लावलेल्या आहे, कडानी काळा कागद असेल, शेडनेट असेल, तर याचं जर व्यवस्थित नियोजन जर केलं तर बॅच ही शंभर टक्के सक्सेस होत असते. आता सगळीकडेच आभाळाचं जे वातावरण आहे ते असल्यामुळे मी जे प्लॅस्टिक कागद वापरत असतो ते यावेळेस अजून तर लावलेलं नाही, कारण त्याची गरज नाही, कारण एवढी थंडी आभाळामुळे पूर्णपणे कमी झालेली आहे. त्यामुळे अशा पद्धतीनं नियोजन सुरू आहे. कारण पांग पानकागद ज्यावेळेस जास्त थंडी पडेल त्यावेळेस लावूनच घेणार आहे आम्ही.